आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाणच्या पश्चिम पट्ट्यातील सौदाणे, कंधाणे, निकवेल, डांग सौदाणे या गावांमध्ये डोंगरादेव उत्सवाची धूम जोरात सुरू आहे. आदिवासी बांधवांचे हे व्रत अत्यंत कडक असते. या उत्सवात आदिवासी कुटुंबातील एक व्यक्ती 15 दिवस सहभागी होतो. हा उत्सव मार्गशीर्ष महिन्यात येतो. या महिन्यात कडक हिवाळा असतो. हा उत्सव आदिवासी वस्तींच्या मध्यभागी उघड्यावरती असतो. या जागेवरती बांबू किंवा काठा उभे करून कुंपण केले जाते. यात एक प्रवेशद्वार असते. याला आदिवासी बांधव खळी असे म्हणतात. या खळीच्या मध्यभागी मांडव अडकटाला जातो. या मांडवाच्या मध्यभागी देवदंडा उभा करून त्यास झेंडूच्या फुलांच्या माळा बांधल्या जातात. रात्री या ठिकाणी रात्रभर जागरण करून आदिलयबद्ध चालीरीतींवरती नाचतात. या उत्साहात रात्री देवदेवतांचे कथन केले जाते. त्यासाठी थाळी लावण्यात येते. थाळी म्हणजे कासाच्या मोठ्या ताटात डांबर लावून मध्यभागी कुरस्तीच्या झाडाची काठी लावली जाते. या काठीवरती जोरात हात वरखालू करून ओढल्यावर लयबद्ध असा आवाज येतो. याला ग्रामीण भागात थाळकर म्हणतात. हा देवदेवतांचा कथा आणि थाळीच्या लयबद्ध आवाजात सांगतो. त्यास साथ दोन माणसं देतात. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या लोकांना सांगतात. या उत्सवाची सांगता मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला होते. या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी रात्री डोंगरातील देवतांच्या ठिकाणी गड घेण्यासाठी या ठिकाणी रात्रीचा कोंबडा सोडला जातो. ज्या ठिकाणी गड असतो तेथील गुहाला रात्री बांबूच्या काठ्या लावल्या जातात. या पौर्णिमेच्या दिवशी तेथील गुहा उघडली जाते. तेव्हा या डोंगरदेव उत्सवातील पाच बाया आतमध्ये जाऊन तेथील देवतांचे पूजन करून गडाघुमान पाण्याचा हंडा भरून आणतात. जर व्रताचा नियम चुकला तर यामध्ये गेलेल्या पाच बाया गडा दरवाजा बंद होऊन मध्ये अडकल्या जातात. तेव्हा पुन्हा तिसऱ्या वर्षी हा उत्सव केल्यावर त्यावेळेस परत जिवंत निघतात, अशी या व्रताची आख्यायिका आहे. यानंतर प्रसाद कार्यक्रमात ठेवला जातो. तेव्हा गावातील सर्व लोकांना या प्रसादासाठी आमंत्रित केले जाते. हा कार्यक्रम मोठा खर्चिक असून या कार्यास कार्य करण्यासाठी 1 ते 1.5 लाखापर्यंत खर्च येतो. डोंगरादेव उत्सव आमच्या वडिलोपार्जित आहे. या व्रताच्या कालावधीत घरात प्रवेश करीत नाही, शिव ओलांडत नाही. 15 दिवस कडक उपवास करावा लागतो. भूतलावरती वनस्पती वन्यजीवांचे संरक्षण संवर्धन व्हावे, मानवजातीचे कल्याण व्हावे, या गावातील वस्तीतील सर्व लोकांचे आरोग्य सुखसंपदा भरभराटी व्हावे, सर्व लोक सुख समृद्धीने नांदा म्हणून हे व्रत दर 3 वर्षांनी केले जाते, असे विधान येथील आदिवासी बांधव व्यक्त करत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी मनोज बागुल.